आणि उभ्या महाराष्ट्रातले वाघ एकत्र करणारा मनोज जरांगे कुठला? मराठवाड्यातला. काय कमी समजायची गरज आहे दादा, या मराठवाड्यात आहे ना सोनच उगवतं हो. सोपं आहे का हे महाराष्ट्रातले वाघ एकत्र करणं? सोपं आहे? अरे एक सोबडकर एक आहे बाबा. कोणी कारखानदार आहे तर कोणी बुद्धिमान आहे, कोणी वतनदार आहे. एका चढी एक आहे बाबा, एक एकाच ऐकायला तयार नाही. पण सगळ्यांना एका दोरीत उभं करायचं काम कोणी केलं तर मराठवाड्यातल्या मनोज जरांगे पाटलांनी केलंय, आपल्याला मान्य करावं लागेल. अरे आमच्या पश्चिम महाराष्ट्रातली आहे ना, भल्या भल्यांना विचारित नाही, भल्या भल्यांना. शहरात सव्वा शेर आहे सगळी, पण गाडी ऑडी आहे, पण ऑडीवर माग स्टिकर मनोज जरांगे पाटलाच आहे सध्या. मर्सिडीजवर स्टिकर मनोज जरांगे पाटलाचं आहे, बीएमडब्ल्यू वर स्टिकर मनोज जरांगे पाटलाचं आहे, आणि कोटभर रुपयाच्या बंगल्यात फोटो मनोज जरांगे पाटलाचा आहे. येतात ताकद लावली आणि प्रयत्न केले ना, मोठी माणसं जन्माला येतात. क्रांतीच घडवून दाखवली. पंच्याहत्तर वर्षात जे भेटलं नाही ते त्याने मिळवूनच दाखवलं. पण त्याग आहे बरं त्याच्या मागं, उगीच कोणी नाही उरळून जायचं गुटके खाऊन मनोज जरांगे होईल, ते त्याचं काम नाही महाराज. व्यसन तर नाहीच त्यांच्या आयुष्यात कुठलं जरांगे पाटलांच्या. पण काल परवा मला एकाने विचारलं, महाराज एवढं मोठं काम कसं काय हो एकट्या माणसाने केलं? माझा साधा सरळ छोटासा एक युक्तिवाद आहे. सकाळी बाहेर पडलेला माणूस आहे ना, दुपारी उशीर झाला ना घरी जायला, तर दुपारच्या नंतर त्याच्या डोळ्यापुढं त्याच्या पोरांचे चित्र यायला लागतात. बायकोत जर प्रेम असेल तर बायकोचं चित्र डोळ्यापुढे यायला लागतं. आईबाप डोळ्यापुढे दिसायला लागतात की मला उशीर झाला राव आज, लई वेळ बाहेर गेला, लई वेळ बाहेर गेला. ते असं वेगाने घरी जायचा प्रयत्न करतं, नाही मला लवकर जावं लागेल, सकाळी घरातून लवकर बाहेर पडलोय, घरी जावं लागेल लवकर. आई वाट पाहत असेल, बाप वाट पाहत असेल, पोरं वाट पाहत असतील, बायको वाट पाहत असेल, ते घरी जायचा वेग करतं पटकन. पण मनोज जरांगे पाटलांनी महाराष्ट्रातील उभ्या मराठा समाजाला न्याय मिळवून दिला. उगच नाही, सहा महिने स्वतःच्या उंबरठा ओलांडला नाही घराचा, तेव्हा न्याय मिळवून दिला. घरातली साखर संपली का, मीठ संपलं का, तेल संपलं माहित नाही, पोरग शाळेत जातं का नाही जात, पोरीचं शिक्षण चाललं का नाही माहित नाही. त्या पट्ट्याने तुळशी पत्र आधी घरावर ठेवलं, तेव्हा नेता झाला.
आणि साधू संत मायबापांनी तेच परिश्रम करून भगवत साधना केली, भगवत भजन केलं. स्त्रिया पण उच्च पदाला प्राप्त झाल्या, सर्वसामान्य माणसंही उच्च पदाला प्राप्त झाले. मग जगद्गुरु भगवान श्री तुकाराम महाराजांना विचारलं, ही सगळी मोठी झालेली माणसं यामागचं रहस्य काय? जगद्गुरु तुकाराम महाराज म्हटले की आजपर्यंत जेव्हा जेव्हा देव आणि भक्ताचा संयोग झाला तेव्हा कारणीभूत जर ठरला ओघ कशाचा, तर नामरूपी त्रिवेणीचाच.
तुका म्हणे देवा भक्ताचा संगम, तुका म्हणे देवा भक्ताचा संगम,
जय श्रीराम.
तुका म्हणे देवा भक्ताचा संगम, तुका म्हणे देवा भक्ताचा संगम,
तुका म्हणे देवा भक्ताचा संगम, तुका म्हणे देवा भक्ताचा संगम,
तुका म्हणे देवा भक्ताचा संगम, तुका म्हणे देवा भक्ताचा संगम.
देव जनाम त्रिवेणीचा, देव जनाम त्रिवेणीचा, तयाच्या चिंतने तरतील दोषी, तयाच्या चिंतने तरतील दोषी.
देव गणाम त्रिवेणीचा, देव गणाम त्रिवेणीचा, तयाच्या चिंतने करतील दोषी, तयाच्या चिंतने करतील दोषी.
जळतील राशी पातकांच्या, तयाच्या चिंतने करतील दोषी, तयाच्या चिंतने करतील दोषी.
करतील राशी पातकांच्या, करतील राशी पातकांच्या, तयाच्या चिंतने करतील दोषी, तयाच्या चिंतने करतील दोषी,
करतील दोषी.
ज्ञानेश्वर
माऊली, ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर.